आयडिया आयडिया बरोबर. कुठून धरून आणले?
नदीत.
कोणती कोणती नदी?
वारणा नदी.
वारणा नदीमध्ये का? बरं बरं. मग असे तुम्ही हे लावता त्याला त्यासाठी?
होय, हे टोपल्याला.
ह्या टोपली लावता का? बरं बरं. बरं, रात्री लावून येतं का?
होय.
रात्री लावून येतं का? बरं.
रात्री लावून येते आणि सकाळी काढते.
हां.
हातात धर.
हे दाखव. हां.
इथे रे.
अरे अथर्व, खेकडे खाणार ना?
इथं पण चालतं.
हा हा बोली. ए, खेकडे भेटले का?
हा.
चला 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 चला.
नांगी धरली. मला पण नांगी धरायची आहे.
अगं,
अजून धरायची. दे ना.
थांब.
ए, जिवंत आहे.
थांब आता, अंकल दे यार इकडे.
तुटलं नाही बाबा, तुटलं.
मी एक एक खेकडा का साफ करताना दाखवतो. कुठलं घेऊन जाय?
हे.
मी हळू मी काढू बाबा.
हा, आता हे बघा, खेकड्याचे पाय काढलेले आहेत. पाय काढून आणलेत. आता ह्याचं ते ह्याला लंगोटी बोलतात. अरे बापरे, लय कडक आहे. होय.
कडक आहे.
ही लंगोटी बोलतात ह्याला. आणि असं धरायचं. अरे बापरे.
तुटलं, हलायला लागले हे दोन.
आहा. हे असं, अरे बाप, हे हे झेला, हे काय अंडे आहेत त्याचे.
अंडी, अंडी.
हा, त्याला लाख बोलतात, लाख. खेकडे लाख बोलतात. हे सुद्धा नंतर काढायचं आहे आपल्याला. हा, आता नंतर तुम्हाला मी रेसिपी दाखवतो. हा बाबा, हा बोल हा.
आता बाबांनी खेकडे आणलेले आहेत. मी पण साफ करणार आहे.
हा.
मी रेसिपी दाखवते बघा.
अरे अंकल, आता हे बारीक नांगे आहेत. ह्याचं मिक्सरमध्ये वाटणार ना? आणि मिक्सरमध्ये वाटून त्याचं ज्यूस करायचं. आणि हे जे आहेत हे त्यात मोठे नांगे, हे सगळं खेकडे, ह्याचं सार करायचं आहे, रसा.
मोठे नांगे.
चला आता बघूया. आता आपल्याला खेकड्याचा रसा करायचा आहे ना?
हे काय टाकली? खेकडे चरबी टाकली ना?
हा, चरबी. हा, खेकड्याची
खेकडे चरबी टाकली. ते तेलामध्ये हे घ्यायचं. काय करायचं तेलामध्ये? थोडं तळून घ्यायचं तेलामध्ये.
तळून घ्यायचं.
आता ह्याच्यानंतर काय काय टाकणार तुम्ही?
चटणी.
चटणी, आपली घरची चटणी.
हा, घरची, घरचा मसाला.
हा हा घरचा मसाला.
हा.
आता हा घरचा मसाला. तुमची चटणी तिखट आहे ना?
बस की जरा टाक.
नाही, बघा तुम्ही. आता खेडेगावात आहे, अंधार पडलाय. हा.
हा.
लाईट जास्त नसते इकडे, म्हणजे असं लाईट गेली होती तरी आता लाईट आली.
आली.
आता हे बघा, हे खेकडे आहेत ना, आता खेकडे यामध्ये सोडायचे. आता ह्याला करणार आहे ना, अजिबात कसल्याही प्रकारचा वाटणाचा मसाला नाही, खोबरं नाही, हे नाही, काय काय भानगड नाही, गरम मसाला नाही, फक्त घरचा घरचा मसाला आहे, घरची चटणी. बारीक नांगे आहेत ना, त्याचा हा ज्यूस आहे, ज्यूस मिक्सरमध्ये वाटलेला. आता त्या रशासाठी तो उपयोग करायचा आहे, तो आता ह्यामध्ये सोडायचा आहे.
त्यामुळे याला मसाला लागत नाही.
हा, अजिबात गरम मसाला नाही, काय नाही, अजिबात काय नाही. आणि हा रसा जर पिण्याला आहे, सर्दी बिर्दी हे ते त्यासाठी चांगला आहे खेकड्याचा रसा.
सर्दीसाठी.
हा, ठीक आहे, ठीक आहे. आता आता उकळी येऊन द्याला. उकळी आलेली आहे रशाला. काय बोली, उकळी आली ना? बघितलं ना?
होय.
आंटीने कसा भारी रसा केलाय बघा.
खेकड्याचा.
खेकड्याचा कसा भारी रसा केलाय. मला तर आताच भूक लागली आहे. आता मी जेवायलाच बसणार आहे. खेकड्याच्या रसाने सर्दी जाती, जरा सुद्धा राहत नाही. आता मला जरा सर्दी आहे, आता मी खाणार आहे, तर पिणार आहे. आता गावाकडचा रसा भारी होता खेकड्याचा. त्याला कसा कट आलाय बघा आता.
आंटी धावतात.
हे बघा ना, हे नांगे आहेत, म्हणजे आता मस्त जातात. हा बोली, आता एन्जॉय करा. हा.
खेकड्याचा रसा आता आंटीने केलाय. तर कसं वाटलं तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.